भांडुपच्या ड्रीम्स मॉलमध्ये एका महिलेचा मृतदेह आढळला. भांडुपच्या ड्रीम्स मॉल परिसरामध्ये एका महिलेचा मृतदेह आढळल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. आज सकाळच्या सुमारास येथील काही स्थानिक नागरिकांना ड्रीम्स मॉलच्या बेसमेंटजवळ भरलेल्या पाण्यात बुडालेल्या अवस्थेत एका महिलेचा मृतदेह आढळून आला. त्यानंतर स्थानिकांनी पोलिसांना याची माहिती दिली. भांडुप पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि सदर महिलेची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू आहे. गेल्या काही वर्षापासून हा मॉल बंद असल्यामुळे मॉलच्या बेसमेंटमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे. तसेच या मॉलमधील निर्जळ स्थळावर गर्दुल्ले आणि प्रेमीयुगुलांचा वावर असतो. यामुळे आता या महिलेसोबत नेमके काय घडले आहे याचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
सर, आज या ठिकाणी ड्रीम्स मॉल जो आहे तो पडीक मॉल आहे आणि त्या ठिकाणी एका महिलेचा मृतदेह सापडला. काय तुम्ही सांगाल, काय अवस्था आहे?
नाही, इथली अवस्था म्हणजे असं झालंय की हे पूर्ण भंगारसारखं झालंय. इथे अगोदर इन्सिडेंट झाले होते, तर कॉर्पोरेशनचा काम आहे आयदर ते तोडून पूर्ण हे करून नवीन डेव्हलप करायला पाहिजे, कारण की असा भंगार पडलेला म्हणून हे हॅबिच्युअल क्रिमिनल हे यांना बसायला जागा गर्दुल्ला तसं झालंय. आणि हे मेन स्पॉट आहे स्टेशनला जाण्याचा, तर बायका मुलं बिलं सर्व इथे पवार स्कूल आहे बाजूला. तो उद्या काहीतरी मोठा इन्सिडेंट होऊ नये म्हणून कॉर्पोरेशन हे काम करायला पाहिजे. आयदर म्हाडाकडून हे रिडेव्हलप करून जे शॉपवाले आहे त्यांना त्यांना परत रिसेटलमेंट करून द्या, नाहीतर पूर्ण तोडून ते एकदम क्लिअर करून घ्या. हे असं पडलेलं असेल तर उद्या याच्यापेक्षा मोठा काहीतरी क्राईम घडू शकतो. आता जे घडलेलं आहे क्राईम त्याचा चौकशी पोलीस करताय, त्यांचा चौकशी योग्य मार्गावर चाललाय असा ऐकायला आलं मला.